पंढरपूरजवळील नारायण चिंचोली येथील राजमुद्रा या हॉटेलवर पोलिसांनी धाड टाकून चार महिलांची सुटका केली, तर हॉटेल मालकासह चार पुरुष आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नारायण चिंचोली येथील राजमुद्रा हॉटेलवर बेकायदेशीर वेश्यावृत्ती सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून रविवार दिनांक सात डिसेंबर रोजी सायंकाळी आठच्या सुमारास पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत दगळे यांच्या नेतृत्वातील पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. या कारवाईमध्ये राजमुद्रा हॉटेलवर बेकायदेशीर वेश्यावृत्ती सुरू असल्याचे निदर्शनास आले. त्यामध्ये पोलिसांनी चार महिलांची सुटका केली असून हॉटेल मालक व चार आरोपींना ताब्यात घेतले आहे. हॉटेलवरील रजिस्टर, आक्षेपार्ह साहित्य, मोबाईल फोन व रोकड पोलिसांनी जप्त केली असून गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. आरोपींना न्यायालयासमोर उभे करणार आहे, तर सुटका केलेल्या महिलांना पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत दगळे यांनी दिली आहे.
आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायण चिंचोली पंढरपूर तालुक्यामध्ये राजमुद्रा रिसॉर्ट या ठिकाणी इल्लीगल मॉरल ट्रॅफिकिंग आणि देहव्यापार अवैधरित्या चालू आहे याची आम्हाला माहिती मिळाली. या माहिती माहितीच्या आधारावरती आम्ही ट्रॅप लावला आणि आज जवळजवळ आठ ते नऊ त्या दरम्यान आम्ही ह्या ट्रॅप लावून तेथे ह्या रिसॉर्टच्या ठिकाणी कारवाई केली. ह्या कारवाईमध्ये आम्ही चार महिलांना रेस्क्यू करण्यात यशस्वी झालो आहोत व त्याचबरोबर चार अक्युज्डला आम्ही नॅब केलं आहे व त्याचबरोबर इतर अजून कोणी याच्यात सामील आहे का याची चौकशी करून त्यांना हे आरोपी म्हणून निष्पन्न करून आमची ही काही जी कारवाई आहे ती चालू आहे.
हॉटेलचे मॅनेजर किंवा मालक अशापैकी कोणी सापडलेत का आता?
येस, हॉटेलचे मालक जो आहे तो त्या ठिकाणी त्या काउंटरवरती रिसेप्शनवरती आढळला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणाहून त्या रिसेप्शनमधून रजिस्टर्स ज्यामध्ये वेगवेगळ्या लोकांची नावं व महिलांची नावे आहेत व त्याचबरोबर त्यांचा मोबाईल ज्यामध्ये वेगवेगळे फोटोज व यू पी आय ट्रान्झॅक्शन्स जे झाले आहे त्याची माहिती आहे. ते आई सग आम्ही जे काही इतर सामग्री आहे त्याचबरोबर ते काही क कॉन्ट्राबँडचे पॅकेट्स आहेत व त्याचबरोबर इतर कॅश आहे ही आम्ही जप्त केलेली आहे.
गुन्हा दाखल झाला आहे की कारवाई चालू आहे?
आता कारवाई चालू आहे. कारवाई झाल्यावरती गुन्हा दाखल होईलच लवकरच. आता ह्या ज्या महिला आहेत त्यांना आम्ही शेल्टर होममध्ये ट्रान्सफर करणार आहोत व त्याचबरोबर जे आरोपी आहे त्यांना उद्या माननीय कोर्टामध्ये हजर करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई जी पुढे आहे ती चालू आहे आणि ती चालू राहील.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.